आरक्षण आमच्या हक्काचं. अर्धेच कसं नाही, देत कसं नाही?
क्या हुआ तेरा वादा? देवाभाऊ शंभरच्या वर कॅबिनेट झाले तरी एस टी आरक्षणातून धनगर समाज आतापर्यंत समावेश केला नाही अशी खंत व्यक्त करत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचा आक्रोश सुरू आहे. मागील दहा वीस दिवसापासून दीपक बोराडे जालना या ठिकाणी त्यांनी आंदोलन छेडलेले आहे. चोवीस सप्टेंबरला मोठ्या प्रमाणात जनसमूह जालना येथे आलेला होता आणि सरकारला त्यांनी अल्टिमेटम दिलं की जोपर्यंत या ठिकाणी धनगर समाजाला एस टी कोट्यातून आरक्षण देत नाही तोपर्यंत हे आंदोलन लोकशाही मार्गाने चालूच राहणार आहे. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी जिंतूर तहसील परिसरात सकाळी दहा वाजल्यापासून जिंतूर तालुक्यातील समस्त धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने आज सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत धरणे आंदोलन करून शासन प्रशासनाचा विरोध करणार आहे. दरम्यान आपल्यासोबत अनेक मान्यवर मंडळी आहे, या मंडळीशी आपण संवाद साधणार आहोत. यांचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
मल्हार, आमचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालन्यामध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. आजचा दहावा दिवस आहे. आपण त्या दिवशी बघतो एकवीस तारखेला लाखोचा जनसमुदाय हा जालन्यामध्ये जमला होता, परंतु सरकारला आतापर्यंत जाग आलेली नाही. दीपक भाऊंना आम्हाला आदेशित केलेलं आहे की आज प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक तहसीलच्या समोर, जिल्हाधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन द्यायचे. दीपक भाऊचा जो काही आदेश आहे त्या आदेशाचं आम्ही पालन केलेलं आहे आणि शेकडो बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्याला माहित आहे की हे एस टी आरक्षणासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे. एस टी आरक्षण आम्ही मागत नाहीत, कारण आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस भारतीय राज्यघटना निर्माण झाली त्या भारतीय राज्यघटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकावरती धनगड ही जमात एस टी आरक्षणामध्ये आहे असं त्यांनी नमूद केलं होतं. परंतु आतापर्यंत जे काही शासन आले, जे काही कार्यकर राज्यकर्ते आले, त्या राज्यकर्त्यांना आतापर्यंत आमचा समाज हा दिनदुबळा समाज आहे, तांड्यावर, पाड्यावर, वस्त्यावरती राहणारा समाज आहे, पावसामध्ये वाडे करून राहणारा समाज आहे. परंतु आतापर्यंत आमच्या समाजावरती सगळा अन्याय झालेला आहे. हा अन्याय कुठतरी दूर निघावा. आणि सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस सत्तेवरती आले होते दोन हजार चौदाला, त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, परंतु आतापर्यंत शंभरच्या वरती आम्ही ते ब्रीदवाक्य केलेलं आहे. जरा तिकडे दाखवा, देवाभाऊच्या आतापर्यंत शंभर कॅबिनेट झाल्या, परंतु कुठल्याही आरक्षणाचा भ्रशब्द सुद्धा त्यांनी काढला नाही. म्हणून हा जो समाज आहे हा आता समाज पेटून उठलेला आहे. आपण पाहतो की दहा लाखापेक्षा जास्त ही जनता जालन्यामध्ये आली होती. सतरा सतरा वीस वीस किलोमीटर त्या दिवशी ट्रॅफिक जाम झाली होती, परंतु आतापर्यंत हे झोपलेलं सरकार जागा झालं नाही. या सरकारला जागा करायचं असेल तर कुठतरी आता माझ्या एका सहकार्याने सांगितलं, त्यांच्या नाकावरती पाय द्यायला पाहिजे, त्यांचा श्वास रोखायला पाहिजे, असा श्वास रोखण्यासाठी आमचा सगळा समाज हा सज्ज आहे आणि आम्हाला मराठा समाज असेल, इतर बंजारा समाज असेल, सगळ्या समाजाचाही आम्हाला पाठिंबा आहे. फक्त देवाभाऊला आमची हात जोडून विनंती आहे, आपण आपला जो काही दिलेला वादा होता, जो काही वादा दिला होता तो वादा आपण पूर्ण करावा आणि आमचा दिनदुबळा न्याय आहे. त्यासाठी याच्यानंतर जे काही दीपक बोरा बोराडे आम्हाला आदेश देतील, उद्या रस्ता रोको असेल किंवा कोणाच्या घरापुढे आंदोलन करायचं असेल, त्यासाठी आमचा सगळा समाज सज्ज आहे. एवढं बोलतो. पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आमच्या दीनदुबळ्या समाजावरती आपण अन्याय करू नये. तात्काळ एस टीची अंमलबजावणी ही लागू करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.
मी परभणी जिल्ह्यामधून आंदोलनाची दिशा ठरवून मी माझं गाव परभणी जिल्ह्यामधून सोडून मी बारा हजार मेंढ्या घेऊन जालना जिल्ह्यामध्ये स्थलांतर झालो होतो. हा व्हिडिओ फार व्हायरल झाला आणि उचलल्यानंतर बोराडे साहेबांनी मला विनंती केली की बाबा तुम्ही बारा हजार मेंढ्या आमच्या जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये आणल्या, हा विषय गंभीर आहे. अगं लोकांना लोक संख्या संख्या जास्त आल्यामुळं तुमच्या मेंढ्याला अडचण होईल आणि हे जनावर भरपूर असल्यामुळं तुम्ही मेंढ्या बाजूला मला विनंती केली त्यांना आणि मी त्यांचा मान मी माझं सोडून स्थलांतर झालो आणि परभणी दिवसानंतर परभणी जिल्ह्यामध्ये आलो. माझा वाडा आज परभणी जिल्ह्यामध्ये आहे.
दिनांक सतरा सप्टेंबर पासून जालना येथे आमच्या समाजाचे नेते संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे हे उ- आमरण उपोषणाकरता बसलेले आहेत आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे आज आम्ही इथे एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या धनगर समाजाच्या एस टी अंमलबजावणीचा प्रश्न जो आहे तो विलंबित झालेला आहे हा प्रश्न. आणि कोणतंही सरकार असो, जे सरकार सत्तेमध्ये आलं ते आम्हाला नेहमीच आश्वासन देतं आणि सत्तेत आल्यावर मात्र आम्हाला गांजर दाखवतं. त्याचप्रमाणे गेल्या दहा वर्षापासून या राज्यामध्ये मा- भाजपा महायुतीची सत्ता आहे. दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की धनगर समाजाच्या लोक आमच्या उपोषणामध्ये येऊन सांगितलं होतं, आम्हाला सत्ता द्या, आम्हाला सत्ता दिल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. आणि आज हा धनगर समाज देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला प्रश्न विचारतो, देवा भाऊ क्या हुआ आपका वादा, कॅबिनेट हो गई सौ से ज्यादा. आणि काल चोवीस तारखेला जालना येथे जो धनगर समाजाचा विराट मोर्चा झाला, या महायुती सरकारनं त्या मोर्चाचा आवाज, धनगर समाजाचा आवाज दाबण्याचं पाप केलंय. इलेक्ट्रिकल मीडिया असेल, तिथलं टावर जामर असेल, या सगळ्या दृष्टिकोनातून आमचा आवाज दाबण्याचं पाप या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेलं आहे. त्या सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि जर आमच्या उपोषण करते दीपक भाऊ बोराडे यांच्या जर तब्येतीचं काय बरं वाईट झालं तर याचं सर्वस्व जबाबदारी ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची असेल, हे मी या ठिकाणी सांगतो.
दीपक भाऊ बोराडे भाऊचा,
महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज मागील अनेक वर्षापासून त्याची एकच मागणी आहे की संपूर्ण देशामध्ये धनगड आणि धनगर एका शब्दामुळे धनगरांना त्यांचा एस टी आरक्षणापासून त्यांना वंचित राहण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. सरकारने यापूर्वी देखील विरोधी पक्षात असताना देवेंद्र भाऊंनी त्यांना शब्द दिला होता की आमची सत्ता आली की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांचा एस टी आरक्षणामध्ये आम्ही समावेश करू. त्यानंतर शंभर या ठिकाणी कॅबिनेट झाले तरी धनगरांचा आरक्षणाचा मुद्दा त्यांनी आतापर्यंत सोडविलेला नाही. त्यामुळे धनगर समाजामध्ये संतापाची लाट आहे. दरम्यान चोवीस सप्टेंबरला दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली विशाल मोर्चा काढण्यात आलेला. तमाम महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी धनगर समाज आलेला होता. याही देखील या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे दिवसेंदिवस या ठिकाणी उपोषणकर्त्यासोबतच या ठिकाणी धनगर समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. त्यामुळे धनगर समाजाला लवकरात लवकर आरक्षणातून त्यांची मागणी पूर्ण करावी, नसता लोकशाही मार्गाने यापुढे देखील तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांच्या वतीने देण्यात आला. पुढील भाग असा आहे की आता केंद्र आणि राज्य सरकारच्या पाल्यामध्ये असलेला याचा चेंडू दोन्ही सरकार मिळून कधी धनगर समाजाला आरक्षण देतात हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.
धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी. अहिल्यादेवी होळकरांचा. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. कसा नाही, कसा नाही? एस टी आरक्षणाची अंमलबजावणी.
Audio Jungle. Audio Jungle.